नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की OBC विद्यार्थ्यांना सरकार देणार 60,000 रुपये. अर्ज सुरू झाले आहेत. ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना या योजनेअंतर्गत जे OBC विद्यार्थी आहेत त्यांना सरकार 60,000 रुपये देणार आहे. याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळते. चला तर मग सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन योजनेला. तर बघा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मिळून एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव आहे ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना सरकारकडून 60,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. या पैशांचा वापर करून विद्यार्थी आपला शैक्षणिक गरजा पूर्ण करू शकतात. त्याच्यानंतर बघा, या योजनेचा मुख्य उद्देश आहे की महाराष्ट्रातील OBC वर्गातील आर्थिकदृष्ट्या गरीब विद्यार्थ्यांना मदत करणे. तसेच ज्ञानज्योती savitribai phule yojana अंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. हे लक्षात घेऊन सरकारने 60,000 रुपयांची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आता तुम्ही जर महाराष्ट्रातील विद्यार्थी असाल आणि महत्त्वाचे म्हणजे OBC प्रवर्गातील असाल तर तुम्ही या योजनेचा सोप्या पद्धतीने लाभ घेऊ शकता. चला तर मग ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना या योजनेचा नेमका लाभ कसा घ्यायचा, या योजनेसाठी पात्रता आणि निकष काय आहेत, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत आणि विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज कसे करू शकतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना 2024 काय आहे बघा. महाराष्ट्र राज्यातील OBC वर्गातील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पुरविण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी दरवर्षी 60,000 रुपयांची आर्थिक मदत प्रदान केली जाते. त्यानंतर बघा, महाराष्ट्र सरकार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT प्रणालीद्वारे ही मदत थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांपर्यंत योग्य रक्कम पोहोचण्याची खात्री होते. त्याच्यानंतर बघा, ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना 2024ची उद्दिष्टे काय काय आहेत बघा. ज्ञानज्योती savitribai phule आधार योजनेचा उद्देश महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पुरविणे हा आहे, जे विद्यार्थी विविध कारणांमुळे शासकीय वसतिगृह किंवा महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करतात आणि प्रवेश मिळाल्यासही त्यांना शिक्षणाचा पूर्ण खर्च भागवता येत नाही. या सर्व अडचणी लक्षात घेऊन राज्य सरकारने OBC प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या गरीब विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार पात्र विद्यार्थ्यांना दरवर्षी 60,000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्यानंतर बघा, या आर्थिक मदतीचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांचे आवश्यक खर्च जसे की अन्न, निवास आणि इतर गरजा पूर्ण करण्यास मदत करणे हा आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींची चिंता न करता अभ्यासावर लक्ष केंद्रित करता येईल. ही योजना विशेषतः भटक्या जमाती क श्रेणीमधील धनगर समाज वगळता इतर मागासवर्गीय उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना लक्ष्य करते. राज्यभरातील एकूण 21,600 विद्यार्थ्यांना, ज्यामध्ये प्रति जिल्हा 600 विद्यार्थ्यांचा समावेश आहे, लाभ देण्यास मान्यता देण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना न करता उच्च शिक्षण घेता येईल. त्याच्यानंतर बघा, ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना 2024 पात्रता काय काय असणार आहे बघा. ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना 2024च्या लाभासाठी अर्ज करण्यासाठी आणि त्याचा लाभ घेण्यासाठी सरकारने विशिष्ट पात्रता निकष निश्चित केले आहेत, जे विद्यार्थ्यांना पूर्ण करणे आवश्यक आहे. तर बघा, अर्जदार विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे जो अर्ज करणार आहे तो विद्यार्थी तो महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, अपंग श्रेणीतील विद्यार्थ्यांसाठी 40पेक्षा जास्त अपंगत्वाचे प्रमाणपत्र जिल्हा शल्यचिकित्सकाकडून मिळणे बंधनकारक आहे. म्हणजे जे अपंग श्रेणीतील विद्यार्थी आहेत त्यांना 40पेक्षा जे अपंगत्वाचे प्रमाणपत्र आहे ते जिल्हा शल्यचिकित्सकाकडून मिळणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जदार OBC प्रवर्गातील असणे आवश्यक आहे आणि त्याचा पुरावा म्हणून जात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. बघा, जो अर्जदार आहे तो OBC प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर त्याचा पुरावा म्हणून जो जात प्रमाणपत्र आहे तो जात प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणे आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर बघा, अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाच्या सक्षम अधिकाऱ्याद्वारे दिलेले अनाथत्व प्रमाणपत्र सादर करावे लागतील. म्हणजे बघा, जे अनाथ प्रवर्गातून अर्ज करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना महिला व बाल कल्याण विभागाच्या सक्षम अधिकाऱ्याद्वारे दिलेले अनाथत्व प्रमाणपत्र सादर करावे लागतील. त्याच्यानंतर बघा, विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. म्हणजे जे विद्यार्थी आहेत ते या योजनेसाठी अर्ज करत आहेत त्यांच्या पालकांचे जे वार्षिक उत्पन्न आहेत ते 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नाही पाहिजे. त्याच्यानंतर बघा, विद्यार्थ्याचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक केलेले असणे आवश्यक आहे. म्हणजे जो विद्यार्थी जो फॉर्म भरणार आहे, अर्ज करणार आहेत, त्याचे बँकेला आधार कार्डशी लिंक केले असणे आवश्यक आहे. बरोबर आहे. म्हणजे त्याचे बँक खाते जे आहेत ते आधार कार्डशी लिंक केले असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जदार विद्यार्थी दुसऱ्या शहरात शिक्षण घेत असल्यास आणि वसतिगृहात किंवा भाड्याने घेतलेल्या खोलीत राहत असल्यास त्यांना पात्रता मिळेल. म्हणजे बघा, जो अर्जदार विद्यार्थी दुसऱ्या शहरामध्ये राहून शिक्षण घेत आहे किंवा वसतिगृहात राहून शिक्षण घेत आहे किंवा भाड्याने घेतलेल्या खोलीत राहून ते शिक्षण घेत आहेत त्यांना पण या योजनेचा लाभ घेता येईल, त्यांना या योजनेसाठी पात्रता मिळेल. त्याच्यानंतर बघा, ज्ञानज्योती savitribai phule आधार योजना 2024साठी आवश्यक कागदपत्रे. बघा, तुम्हाला ज्ञानज्योती savitribai phule आधार योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्ही OBC प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे खालील कागदपत्रे जे मी सांगणार आहे ते असणे आवश्यक आहे. बघा, आधार कार्ड पाहिजे, त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र, त्याच्यानंतर बघा पत्त्याचा पुरावा, त्याच्यामध्ये राशन कार्ड, वीज बिल, टेलिफोन बिल इत्यादी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, उत्पन्न प्रमाणपत्र जर आवश्यक असल्यास, बरोबर आहे. त्याच्यानंतर 10वी आणि 12वीची मार्कशीट पाहिजे. त्याच्यानंतर शाळा महाविद्यालयात प्रवेशाचा पुरावा, प्रवेशपत्रक, दाखलापत्र इत्यादी पाहिजे. त्याच्यानंतर बघा, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर बँक खाते पासबुक, त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो.
तर विद्यार्थी मित्रांनो, जी आतापर्यंत मी जे तुम्हाला माहिती सांगितली होती ज्ञानज्योती savitribai phule आधार योजनेबद्दल, बरोबर आहे. जर तुम्हाला तुमचे शिक्षण अगदी सुरळीतरित्या पूर्ण करण्यासाठी सरकारकडून 60,000 रुपयांची मदत हवी असेल तर तुम्हाला या योजनेचा अर्ज भरावे लागेल. या योजनेचा अर्ज कसा भरावा आणि काय करावे इतर माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्याच्यानंतर बघा, तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयाला भेट द्या. त्याच्यानंतर बघा, savitribai phule आधार योजनेचा अर्ज संबंधित अधिकाऱ्यांकडून मिळवा. त्याच्यानंतर बघा, अर्जावर विचारलेली माहिती काळजीपूर्वक भरा, म्हणजे जे माहिती अर्जावर विचारले आहे ते योग्यरित्या भरून घ्या. त्याच्यानंतर बघा, अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडा, म्हणजे आतापर्यंत जे मी कागदपत्रे सांगली ते योग्यरित्या तुम्ही आवश्यक कागदपत्रे आहेत ते जोडा. त्याच्यानंतर बघा, पूर्ण केलेला अर्ज जतन करा आणि ते कार्यालयात परत करण्याची गरज नाही. बघा, त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सबमिट करा. त्याच्यानंतर सबमिशन केल्यावर तुम्हाला एक पावती मिळेल. यानंतर तुमच्या अर्जाची तपासणी केली जाईल आणि तुम्ही पात्रता निकष पूर्ण केल्यास तुम्हाला या योजनेनुसार आर्थिक सहाय्य मिळेल. तुम्हाला अशा पद्धतीच्या आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की प्रेस करा. आणि भेटू पुन्हा एका नवीन योजनेमध्ये, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.